आम्हाला आमच्या हक्काचं द्या ना. हे खून केलाय सरकारनं सरळ सरळ, हा माझा आरोप आहे त्यांच्यावर. आम्ही पाणी मागतोय, माझा भाऊ पाणी मागत होता, मग ते पाणी तुम्ही का नाही दिलं?
बुलढाण्यातील शिवनी अरमाळ येथील शेतकरी कैलास नागरे यांनी 13 मार्च रोजी आत्महत्या केली. राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार मिळालेले कैलास नागरे हे गेल्या 3 वर्षांपासून पंचक्रोशीतील गावांच्या पाणी प्रश्नासाठी लढत होते. पण अनेकदा उपोषण करूनही सरकारने लक्ष न दिल्यानं शेवटी त्यांनी एक चिठ्ठी लिहून विष पिलं आणि आपलं जीवन संपवलं.
बस तू पाणी म्हणजे पाणी पाणीच असायचं नेहमी, विषय तोच, ध्येय एकच त्यांचं. 2-3 वर्ष आले त्याच्या पाठीलाग करत होते, नंतर कागदोपत्री पाठलाग झाला नाही म्हणून त्यांनी अन्नत्याग आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. 314-15 गावाचे पूर्ण लोकांनी आम्हाला साथ दिली, पण वर येऊन सरकारने सुद्धा त्यांनी साथ दिली असती ती वेळ माझ्यावर आलीच नसती. आता मी तीन मुलं घेऊन करायचं काय? बाबा वयस्कर आहेत ते, मी काय करणार आहे? शेती करणार आहे का मुलांचं शिक्षण बघणार आहे?
पण आत्ता काही दिवसांपासून जास्त बोलत पण नव्हते. 12च्या पेपरच्या वेळेस मला सोडायला वगैरे आले, बस तेव्हा एवढंच सांगितलं की अभ्यास कर, पायावर उभी राहा, शेतीचं वगैरे काही खरं नाही आहे, पीक पिकत नाही आहे.
पप्पांचे खूप स्वप्न होते. पप्पांनी पाण्यासाठी आमरण उपोषणसुद्धा केलं होतं. सरकारने मागण्या पण स्वीकारल्या होत्या, लेखी आश्वासन आले होते, पण नंतर काहीच नाही झालं.
आणि त्या तिन्ही निवेदनामध्ये मी शासनाला नम्र आणि कळकळीची विनंती केली होती की 14 डिसेंबर 2024 पर्यंत माझ्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा मी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहे. म्हणून मी ना इलाजाने ना खातर माझ्या पंचक्रोशीतील शेतकरी हितासाठी, शेती हितासाठी या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
मायबाप सरकार, ज्या तळमळीने हक्काच्या पाण्यासाठी, जे पाणी आमच्या उशाशी आहे, डिसेंबरची आजची 16 तारीख आहे आणि 16 डिसेंबरला शेतकरी ह्या ठिकाणी जागल घालतायत. जी थंडी माणसाला गारठून टाकणार आहे, या थंडीमध्ये आम्ही धरण क्षेत्रामध्ये झोपलेलो आहोत. याच्यावरून आमची पाण्याची गरज लक्षात घ्या आणि तात्काळ आम्हाला पाणी सोडा, म्हणजे आमचं समोरचं पीक येईल.
तहसीलदार आला, तहसीलदार म्हणे करून घेऊ, होऊन जाईन, तुम्ही उपोषण सोडून द्या. ते म्हणे मी सोडत नाही. ते म्हणे देऊ म्हणे तुम्हाला, असं कबूल केलं त्यानं. पण कबूल केलं, फळ बाग लावेल वावर म्हणजे खरबूज, तर ते तुम्ही जाऊन पाहायचं आता, म्हणजे सुका लागलं, वाळा लागले फळं.
त्या शिक्षणाला पैसा कमी पडू लागला, गेलं वाळून गेले, तेच याला औषध त्यांनी पिऊन घेतलं, पाणीच नाही, मग काय करण.
इथून जवळपास 10 किलोमीटर वरतून एक डावा कालवा गेलेला आहे. रोडच्या पलीकडच्या साईडला 110 मीटरवरून तुम्ही एक नाला खोदला तर आमच्या 14 गावाला पाणी फ्रीमध्ये मिळतंय. माझ्या भावाची मागणी तीच होती की ते पाणी त्या कालव्या वाटे आम्हाला सोडा, आमचे धरणं भरतात आणि आमचे धरणं भरल्यानंतर हेच पाणी पुन्हा खाली आमच्या नदीनं येलदरीच्या धरणात जातं, काहीही खर्च नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादासाहेब, मला वादा करा, काही करा, पण माझ्या पंचक्रोशीतील शेतीला हमी पाणी द्या, असं कैलास यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत लिहिलंय.
मी बहीण म्हणून तर सर्वात पहिले सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की माझ्या भावाने जो पाऊल उचललाय तो कोणी उचलू नका. लढा, शेवटपर्यंत लढा, पण असं आपल्या परिवाराला सोडून आत्महत्या करू नका. ज्या पाण्यासाठी त्याचा बळी गेला ते पाटबंधारे खाते त्यांनी ह्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनीच या गोष्टीची दखल नाही घेतली, याचं खूप वाईट वाटतं. जर शासनाने त्यांना ह्या शेतकऱ्यांच्या कामासाठी एवढाले ऑफिस तयार केलेले, एवढे अधिकारी तिथे ठेवलेले, ते कोणत्या कामाचे? त्यांनी जर लक्ष घातलं नाही तर मग हे सगळं काय फायदा?
अक्षरशः मॅडम जेव्हापासून धरण झालंय तेव्हापासून त्याची कोणत्याही प्रकारची डागडुजी आजपर्यंत झाली नाही. मागच्या 3 वर्षा अगोदर माझ्याच भावानं सरकारी दप्तरमध्ये एक कंप्लेंट केली होती, कारण धरणाच्या भिंतीमधून पाणी वाहत होतं आणि तुम्ही जर व्यवस्थित जर बघितलं तर गावाच्या वरतून धरण आहे आणि ते धरण जर त्या वनस्पतींच्या मुळ्यांनी यांनी जे त्याची भिंत पूर्ण पोखरून काढली, ती जर भिंत फुटली तर हे पूर्णच्या पूर्ण इथून खालचे 5 गावं मॅडम धुळीस मिसळतीत. हे तुम्हाला अरबी समुद्राशिवाय यांचे मृतदेह कुठे सापडणार नाहीत. हजारो कोटीच्या योजना तुम्हाला उभ्या करण्यासाठी तिथं वेळ नाही लागत आहे आणि आमच्या 110 मीटरची योजना तुम्हाला उभी करायची त्याच्यासाठी वेळ लागतो, त्याच्यासाठी तुम्हाला टेबल फाईल फिरवावं लागतं. या सगळ्या खालच्या लोकांनी त्या सरकारी दप्तरी त्या फाईल तयार करून दिलेल्या आहे, परंतु गेल्या 18 वर्षापासून विभागीय स्तरावरून राज्य सरकारपर्यंत ती फाईल पोहोचली नाही. आमचे मायबाप कष्टकरी आज कष्ट करायला तयार आहेत, ते जे मागतात ते द्या ना तुम्ही. आम्हाला आनंदाचा सीधा, आम्हाला काय ते लाडकी बहीण, आम्हाला PM किसान, कोणा मागितल्या हो यांना या योजना फुकटच्या भीक भीक देताय आम्हाला. शिवाजी महाराजाचा इतिहास उकरून काढायला तुम्हाला तिथं नाही बसवलंय, तो लिहून ठेवलाय, त्यांनी जे केलंय ते केलंय, सगळ्या जनतेला माहिती आहे, सगळ्याला आम्हाला आमचं दैवत आहे. आता कशाला उकरून काढताय तिथं त्या विधानसभेत, कशाला वेळ गमावताय? आज जे कुठे चाललंय तुम्ही काय चर्चा करताय, कोणत्या प्रश्नावर चर्चा करताय तुम्ही? मीडियालाही आम्ही हे करतोय, विनंती करतोय की खरोखर 2-3 महिने झाले महाराष्ट्र वैतागला हो, तुमच्या प्राईम टाइम मध्ये खोक्या चालतोय, शेतकरी मेला तो नाही चालतोय तुम्हाला. थोडं जरी अजून वर्ष 2 वर्ष गेले ना तर आत्महत्यांचे ढेर पडतील इथं ढेर. ज्या पद्धतीनं नक्षलवादी तयार झालेत ना ते नक्षलवादी या आमच्या जिल्ह्यात आमच्या भागात तयार व्हायला वेळ नाही आणि ती वेळ आता आम्हाला डोळ्यासमोर दिसते.
कधी इतकं भरतं की आमची शेती खरडून जाती, पण कधी असं होतं की त्या धरणात आता पहा यावर्षी प्यायला सुद्धा पाणी राहणार नाही उन्हाळ्यात. आमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, मग शेतीला कसं मिळणार, याच्यातून कसं बाहेर पडता येईल ती गोष्ट या कैलास भाऊंनी हेरली. त्यातच शासनाने त्यांना जो पुरस्कार दिला त्यावेळी त्यांना काही प्रमाणात यश आलं, त्यांनी आपलं यश समाजासाठी वाटलं सुद्धा.
आणि हा आपला बन्सी गहू आहे. बन्सी गहू हा खाण्याला अतिशय स्वादिष्ट आहे. याची पोळीसुद्धा रुचकर येते, नरम येते आणि पोळी खास करून फुगते.
दुर्दैवानं काय झालं की या दुष्काळी वातावरणामुळं ते सुद्धा हतबल झाली. खरं तर ही त्यांची आत्महत्या नसून सर्व समाजासाठी त्यांनी दिलेला हौतात्म्य.
याच ठिकाणी मी इथे ज्या ठिकाणी उभी आहे याच ठिकाणी 13 मार्च रोजी त्या शेतकऱ्याने विषारी एक औषध पिऊन स्वतःचा जीव दिला. त्या शेतकऱ्याचा लढा आता त्याच्यासोबत उभे राहणारे त्याचे मित्र असतील, 14 गावांमधील जे शेतकरी असतील ते त्यांच्यानंतर तर उभं राहणारच आहेत, पण त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी, त्या कुटुंबाकडे पाहण्यासाठी कोणीही नाहीये. त्यांच्या कुटुंबात फक्त एक 81 वर्षांचे थकलेले वडील आहेत, त्यांच्या पश्चात एक पत्नी आहे, 2 मुली आणि एक मुलगा.
की माझा विचार आहे की सामुदायिक आत्महत्या करून टाकायची. सोनबाई 3 मुलं मी 5 जणांची आत्महत्या करून टाकणार आणि चिठ्ठीत लिहून ठेवणार की माझ्या शेतीचा आणि जागेचा हराशे करा आणि त्याला पैसे लावा त्या धरणाला.
शेतकरी कैलासने पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आता एक व्यापक आंदोलन सुरू झालेलं आहे. डावा कालवा संघर्ष समितीच्या माध्यमातून ज्या दिवशी ज्या क्षणी 14 गावांना पाणी पोहोचेल तीच खरी शेतकरी कैलासला श्रद्धांजली असेल. कॅमेरा पर्सन किरण साकळे, अभिजित तांगडेसह टीम बाईमाणूससाठी मी किरण गीते.